संदेश नाईक राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी भारताची आणखी 3 शिष्टमंडळं परदेशी रवाना. नैऋत्य मोसमी पाऊस वेळेआधीच 8 दिवस केरळमध्ये दाखल. जम्मू काश्मीरमध्ये शहीद झालेले अहिल्यानगरचे सुपुत्र जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत भारताच्या किदंबी श्रीकांतचा अंतिम फेरीत प्रवेश. आणि जानुझ कुसोसिन्की मेमोरियल मीट स्पर्धेत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राला रौप्य पदक. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 7 बहुपक्षीय प्रतिनिधीमंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. या अंतर्गत भाजपाचे खासदार बैजयंत पांडा, CONGRESS खासदार शशी थरूर आणि राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वातली 3 सर्वपक्षीय शिष्टमंडळं आज पहाटे परदेशी रवाना झाली. बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वातलं भारताचं शिष्टमंडळ नुकतंच बहारीन इथं पोहोचलं. दरम्यान द्रमुक खासदार कनिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं रशियाची राजधानी मॉस्को इथं बातमीदारांशी संवाद साधला. यानंतर हे शिष्टमंडळ स्पेन, ग्रीस, स्लोव्हेनिया, लाटवियाला भेट देणार आहे. जनता दलाचे खासदार संजय झा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं जपानची राजधानी टोकियो इथं ब्राझील, ऑस्ट्रेलिया, कोलंबिया, ग्रीस आणि दक्षिण कोरियाच्या राजदूतांशी संवाद साधला. शिवसेना खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं दहशतवादाविरुद्ध भारताच्या भूमिकेवर भर देण्यासाठी संयुक्त अरब अमिरातीमधल्या उच्चाधिकाऱ्यांबरोबर अनेक उच्चस्तरीय बैठका घेतल्या. भारताच्या दहशतवादाविरुद्धच्या लढाईला आणि स्वतःचं संरक्षण करण्याच्या अधिकाराला जर्मनीनं दिलेल्या पाठिंब्याबद्दल परराष्ट्रमंत्री डॉ. एस जयशंकर यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. बर्लिन इथल्या German Council on Foreign Relations या विषयावरच्या परिसंवादाला संबोधित करताना ते बोलत होते. जर्मनीनं अगदी सुरुवातीलाच भारतामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला असून जर्मनीचे परराष्ट्रमंत्री जोहान वाडेफुल यांनी भारताचा स्वतःचं संरक्षण करण्याचा अधिकार मान्य केला आहे. जर्मनीच्या या स्पष्ट भूमिकेमुळे भारताला प्रोत्साहन मिळालं आहे, असं जयशंकर यावेळी म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधतील. हा या कार्यक्रमाचा 122वा भाग असेल. या कार्यक्रमाचं आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व प्रसारण सेवा, यूट्यूब वाहिन्या, संकेतस्थळं तसंच न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरून थेट प्रसारण होईल. आकाशवाणीवर मूळ प्रसारणानंतर लगेचच या कार्यक्रमाच्या प्रादेशिक भाषेतल्या अनुवादाचं प्रसारण होईल. नवी दिल्ली इथं नीती आयोगाच्या 10व्या प्रशासकीय परिषदेच्या बैठकीचं अध्यक्षपद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भूषवत आहेत. विकसित भारतासाठी विकसित राज्ये 2047 अशी या वर्षीच्या बैठकीची संकल्पना आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे मुख्यमंत्री, लेफ्टनंट गव्हर्नर, केंद्रीय मंत्री आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष, सदस्य आणि मुख्य कार्यकारी अधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
देशाच्या विकासाच्या दृष्टीनं भेडसावणाऱ्या समस्या आणि भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी राज्यांची भूमिका याबाबत बैठकीत बहुमत आजमावलं जाणार आहे. लोकसभेतले विरोधी पक्षनेते आणि CONGRESS नेते राहुल गांधी आज पुंछ इथं पाकिस्तानच्या गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्या आणि बाधित झालेल्यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये 22 एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर गांधी इथं दुसऱ्यांदा भेट देत आहेत. त्यांच्याबरोबर पक्षाचे वरिष्ठ नेतेही उपस्थित राहणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातले शहीद जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर आज ब्राह्मणवाडा इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गुरुवारी पहाटे जम्मू काश्मीरमधल्या किश्तवाड सेक्टरमध्ये सीमेवर दहशतवाद्यांविरोधात लढताना त्यांना वीरमरण आलं. त्यांच्या बलिदानानं संपूर्ण अकोले तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा शोकसागरात बुडाला आहे. या वीर जवानाला शेवटची मानवंदना देण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. हजारो नागरिकांनी साश्रू नयनांनी वीर जवानाला निरोप दिला. यावेळी भारत माता की जय, संदीप गायकर अमर रहेच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. झारखंडमधल्या लातेहार जिल्ह्यात पोलिसांसोबत काल झालेल्या चकमकीत कुख्यात नक्षलवादी पप्पू लाहोरा याच्यासह 3 नक्षलवादी मारले गेले. लाहोरा हा झारखंड जनमुक्ती परिषद या नक्षलवादी संघटनेचा नेता होता. त्याच्यावर 10 लाख रुपयांचं इनाम होतं. झारखंडमध्ये आता मोजके नक्षलवादी उरले आहेत, असं बोकारो रेंजचे पोलीस महानिरीक्षक मायकल राज यांनी सांगितलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या 13 बांगलादेशी नागरिकांचं शिक्षेनंतर मायदेशी प्रत्यार्पण करण्यात आलं आहे. पूर्णगड सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या या नागरिकांची 6 महिन्यांची शिक्षा पूर्ण झाल्यानंतर त्यांना मायदेशी पाठवण्यात आलं. भारतात अनधिकृतपणे प्रवेश केल्याप्रकरणी पारपत्र अधिनियम आणि परदेशी व्यक्ती अधिनियमांतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या सर्व 13 जणांची मायदेशी प्रत्यार्पण करण्याची प्रक्रिया नुकतीच पूर्ण करण्यात आल्याचं रत्नागिरी पोलिसांनी सांगितलं आहे. क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरीत भारताच्या किदंबी श्रीकांतनं आज अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. त्यानं उपांत्य फेरीत जपानच्या युशी तनाका याचा 21-18, 24-22 असा पराभव केला. पोलंडमधल्या चोर्झो इथं झालेल्या जानुस कुसुसिन्स्की मेमोरियल मीट 2025मध्ये भारताचा ऑलिम्पिक पदक विजेता भालाफेकपटू नीरज चोप्रा यानं 84.14 मीटर भालाफेकीसह आज दुसरा क्रमांक पटकावत रौप्य पदक मिळवलं. नीरजची ही सर्वोत्तम कामगिरी सहाव्या आणि शेवटच्या प्रयत्नात झाली. 2021 नंतरचा हा त्याचा सलग 22वा टॉप 2 फेरीचा अनुभव होता. जर्मनीच्या जुलियन वेबर यानं 86.12 मीटर भालाफेक करून सुवर्णपदक, तर ग्रेनेडाचा अँडरसन पीटर्स यानं 83.24 मीटर भालाफेकीसह तिसऱ्या क्रमांकावर राहत कांस्य पदक पटकावलं.
IPL T20 cricket स्पर्धेत आज पंजाब किंग्जचा सामना दिल्ली कॅपिटल्ससोबत होणार आहे. जयपूर इथं संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. स्पर्धेत काल लखनौ इथं झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा 42 धावांनी पराभव केला. विजयासाठी 232 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना बंगळुरूचा संघ 19 षटकं आणि 5 चेंडूत 189 धावाच करू शकला. सामन्याच्या अखेरच्या काही षटकात हैदराबादच्या गोलंदाजांनी प्रभावी कामगिरी केली. त्यांनी अवघ्या 16 धावात बंगळुरूचे अखेरचे 7 गडी बाद करत हा सामना आपल्या बाजूनं फिरवला. रशिया आणि युक्रेन या दोन्ही देशांनी आतापर्यंत प्रत्येकी 390 कैद्यांना मुक्त केलं आहे. या युद्धात कैद्यांची ही सर्वात मोठी सुटका मानली जात आहे. इस्तंबूल इथं दोन्ही देशांमध्ये झालेल्या चर्चेनंतर एक सामंजस्य करार झाला असून आगामी काळात दोन्ही देशांकडून आणखी काही कैद्यांची सुटका होणार असल्याची शक्यता आहे. सुटका केलेल्या युक्रेनियन कैद्यांना उत्तर चेर्निव्हिव इथल्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. भारतानं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत दहशतवादावरून पाकिस्तानवर कठोर शब्दात टीका केली आहे. भारत गेल्या अनेक दशकांपासून सीमेपलीकडून होणाऱ्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्यांना तोंड देत असल्याचं संयुक्त राष्ट्रांमधले भारताचे स्थायी प्रतिनिधी पी हरीश यांनी म्हटलं आहे. सशस्त्र संघर्षामध्ये नागरिकांच्या संरक्षणावरच्या खुल्या चर्चेदरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलं. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशात आणि राज्यात विविध ठिकाणी तिरंगी यात्रा काढण्यात येत आहे. MAHARASHTRA त धाराशिव जिल्ह्यात तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ चौक इथून झाली. या रॅलीमध्ये महिला, शाळा आणि महाविद्यालयाचे विद्यार्थी, वारकरी, माजी सैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी रॅलीत सहभागी झालेल्या नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया ऐकूया.
सिंदूर ऑपरेशनची कारवाई केलेली आहे. एकदम भारताने एकदम फर्स्ट क्लास केलेली आहे आणि त्याचा सबक दाखवला आहे भारताने. पाकिस्तानचा मुर्दाबाद होणारच म्हणजे होणार. काश्मीर आपला आहे, काश्मीर कधी आपल्या भारताला सोडून जाणार नाही आणि आम्ही त्याला सोडणार नाही.
हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस आज वेळेच्या 8 दिवस आधीच केरळमध्ये दाखल झाला असल्याचं भारतीय हवामान विभागानं कळवलं आहे. 2009 नंतर प्रथमच मान्सून एवढ्या लवकर सक्रिय झाला आहे. या पार्श्वभूमीवर केरळ, दक्षिण कोकण, कर्नाटकचा किनारपट्टी आणि घाटमाथा, मध्य MAHARASHTRA, गोवा आणि पश्चिम राजस्थानात रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात आज मराठवाड्यासह विदर्भ, कोकणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यात नांदेडसह लातूर आणि विदर्भात बुलडाणा, मध्य MAHARASHTRAत पुणे तसंच कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला आहे. या भागात मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांसह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी भारताची आणखी 3 शिष्टमंडळं परदेशी रवाना.
नैऋत्य मोसमी पाऊस वेळेआधीच 8 दिवस केरळमध्ये दाखल. जम्मू काश्मीरमध्ये शहीद झालेले अहिल्यानगरचे सुपुत्र जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत भारताच्या किदंबी श्रीकांतचा अंतिम फेरीत प्रवेश आणि जानुस कुसोसिन्स्की मेमोरियल नीट स्पर्धेत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राला रौप्य पदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच.